आपल्या परंपरेत पाणी म्हणजेच जीवन असं मानलं गेलं आहे. आजच्या जलसंकटाच्या काळात पाण्याचं जतन आणि पुनर्वापर ही काळाची गरज बनली आहे. ओवळा-माजिवडा विधानसभा क्षेत्रातील लोकमान्यनगर परिसरातील जुन्या विहिरींच्या पुनरुज्जीवनाचा महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला. मोरेवाडी चाळ लक्ष्मी पार्क फेज एक, शंकर मंदिर लोकमान्यनगर पाडा क्रमांक दोन, रेल्वे कॉलनी आणि लोकमान्यनगर पाडा क्रमांक चार या ठिकाणावरील विहिरींना नवसंजीवनी देत हा प्रकल्प साकार करण्यात आला आहे. आज या प्रकल्पाचे लोकार्पण माननीय प्रताप सरनाईक, परिवहन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते झाले. या उपक्रमातून लोकमान्यनगरात स्वावलंबी जलव्यवस्थापनाचा आदर्श निर्माण केला आहे, हीच खरी अभिमानाची बाब आहे. यावेळी विधानसभा सचिव संदीप डोंगरे, विधानसभा समन्वयक प्रदीप खाडे, विधानसभा उपशहर प्रमुख जयंत दरेकर, विभाग प्रमुख रामचंद्र गुरव, संतोष ढमाले, विभाग समन्वयक राजेंद्र कांबळे, माजी नगरसेविका आशा डोंगरे, समाजसेवक राकेश शिंदे, विभाग संघटक टीना डिसोजा आणि शिवसैनिक देखील उपस्थित होते. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.